नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. अगस्ती साखर कारखान्याचा 31वा बॉयलर प्रदीपन सोहळा उत्साहात संपन्न. अगस्ती साखर कारखाना बंद पडून देणार नाही, सहकार नेते सीताराम पाटील गायकर. अगस्ती कारखाना हा शेतकऱ्याची कामधेनू आहे. कितीही अडचणी आल्या तरी त्यावर मात करू. मात्र अगस्ती ऋषींच्या कृपेनं अगस्ती कारखाना स्थापनेपासून सातत्यानं 2024 पर्यंत अखंडपणे चालू आहे. शेतकरी, ऊस उत्पादक, ऊस तोडणी कामगार, अधिकारी यांचा समन्वय आणि सर्वांचे योगदान महत्त्वाचे आहे. राज्य सरकारनं MCDच्या माध्यमातून 94 कोटी अर्थसहाय्य तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सततच्या प्रयत्नातून अजितदादांकडे मी स्वतः पाठपुरावा केल्यानं कर्ज पुरवठा झाला. या कर्जामुळं अगस्ती कारखान्याचे चालू गळीत हंगामाचे चक्र फिरू शकले, अन्यथा मोठ्या संकटाला सामोरं जाऊ लागलं असतं. मात्र या कर्जाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे देणे, कामगारांचे पगार, ऊस तोडणी कामगारांचे ॲडव्हान्स आणि इतर देणे देण्यात आली. किती संकट आली, शेतकऱ्यांच्या विश्वासावर बंद पडून देणार नाही. तसेच या वर्षीच्या गळीत हंगामात 4.5 लाख टनाचं गाळप करण्याचे ध्येय आहे, असं प्रतिपादन अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा सहकार नेते सीताराम पाटील गायकर यांनी केले. यावेळी पूजेचा मान 7 विक्रमी ऊस उत्पादक घेतलेल्या शेतकऱ्यांना पत्नीसह दिला होता. भाऊ पाटील नवले, प्रवीण मालुंजकर, कारभारी उगले यांच्या हस्ते बॉयलर पेटवण्यात आला. यावेळी अशोक देशमुख, भाऊ पाटील नवले, वसंत मंकर, कारभारी उगले यांची भाषणं झाली. आभार विश्वास ढगे यांनी मानले.